नगरपालिकेच्या दुर्लक्षित धोरणामुळे संभाजीनगर परिसराला आले डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप. भ्रष्ट नगरपालिका प्रशासनामुळे सर्वसामान्य पुसदकरांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. घंटागाडी आणि कचरा संकलनावर शासन कोट्यावधी रुपये खर्च करतो, परंतु भ्रष्ट पुसद नगरपालिका प्रशासनामुळे पुसद शहरातील नियमित कचरा संकलित केल्याच जात नाही. याचे परिणाम असे की पुसद नगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या विविध प्रभागांना कचरा डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप आलेले आहे. सदर व्हिडिओ आहे प्रभाग क्रमांक 27 संभाजीनगर परिसरमधील राणी लक्ष्मीबाई स्कूल मागील परिसर. पुसद नगरपालिका नियमितपणे कचरा संकलन व साफसफाई करत नसल्यामुळे नाईलाजास्तव येथील रहिवाशांना खुल्या जागेत कचरा टाकावा लागत आहे आणि यास सर्वस्वी जबाबदार पुसद नगरपालिका प्रशासन. बघू आता तरी भ्रष्ट पुसद नगरपालिका प्रशासनाला जाग येईल का?